दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्य अभिसरण आराखडा अंमलबजावणी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. यानुसार मनरेगा योजनेसोबत सरकारच्या इतर योजनांचा सहभाग घेऊन ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मितीसह मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती केली जाणार आहे. या संदर्भातील आता अंमलबजावणी तात्काळ करण्यासंबंधीची सरकारी निर्णय आता जारी देखील करण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जवळकाय आणि मानोरा तालुक्यातील उमरी महसूल मंडळाच्या आता दुष्काळी सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. मानोरा आणि मालेगाव तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत असल्यानं अखेर दुष्काळी सवलती लागू करण्यात आल्यात. इस्वान महत्त्वाच्या ऊस उत्पादक राज्यांमध्ये साखर उत्पादनाच्या अंदाजामध्ये घट करून तीनशे पंधरा ते तीनशे वीस लाख टन उत्पादनाचा नवीन अंदाज आता जाहीर केलेला आहे. साखरेचं उत्पादन घटणार असलं तरी येत्या वर्षभरामध्ये साखरेच्या दरामध्ये मात्र फारसा परिणाम होणार नसल्याचं साखर उद्योगातील जाणकारांनी सांगितलंय. पालघर जिल्ह्यातील वाडाकोलम तांदळाची वैशिष्ट्यपूर्ण चव आणि जगभरामध्ये मागणी ही मागणी आता लक्षात घेऊनच वाडा तालुक्यातील भात उत्पादकांच्या वैतरणा शेतकरी उत्कर्ष मंडळानं या जातीला पुन्हा मानाचं स्थान मिळवून देण्याचं ठरवलंय. यासाठी शेतकरी मंडळानं आता वाडा कोलम जातीचं लागवड क्षेत्र त्याचबरोबरीनं खात्रीशीर बियाण्यांसाठी सर्वेक्षण देखील सुरू केलंय. मागेल त्याला शेततळं योजनेमध्ये बुलढाणा जिल्ह्यानं आता आघाडी घेतलेली आहे. सुमारे पाच हजार शेततळी पूर्ण करण्यात आली. ही कामगिरी पाहून मुख्यमंत्र्यांनी आणखी दोन हजार शेततळ्यांचं उद्दिष्ट वाढवत अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. ही शेततळी पूर्ण झाल्यास सात हजार शेततळी करणारा बुलढाणा जिल्हा अव्वल ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. सलग पाचव्या दिवशी देखील आमरण उपोषण सुरू असलं तरी प्रशासनाकडून मात्र दखल घेतली जात नसल्याचा आरोप आंदोलक शेतकऱ्यांनी केलाय. मागेल त्याला शेततळे योजनेतून सातारा जिल्ह्यामध्ये बाराशे बावन्न शेततळ्यांची कामं आता पूर्ण झालेली आहेत. या योजनेसाठी जिल्ह्यातून उद्दिष्टांपेक्षा जास्त म्हणजेच पाच हजार पंचवीस अर्ज प्राप्त मिळालेले आहेत. यामध्ये आता तीन हजार सातशे ब्याऐंशी अर्ज वैध धरलेले आहेत. राज्य सरकारनं फेब्रुवारी दोन हजार सोळा पासून मागेल त्याला शेततळ ही योजना सुरू केली आहे.
जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये यंदा अत्यल्प पाऊस झालाय. परतीच्या पावसानंही आता ओढ दिल्यानं यंदा महिनाभराआधीच म्हणजेच नोव्हेंबर महिन्यामध्ये पाण्याची आवक पूर्णपणे बंद झाली. यामुळे रावेर आणि चोपडा तालुक्यातील सदतीस हजार हेक्टर क्षेत्रातील रब्बीच्या पिकांना नुकसान होऊ शकतं. यापूर्वी देखील दोन हजार चार आणि दोन हजार दोन मध्ये देखील अशी स्थिती निर्माण झाली होती. ज्वारी उत्पादक राज्यांमध्ये दुष्काळी स्थिती असल्याचा परिणाम पेरणीवरती झाल्याचं पाहायला मिळत आहे. पेरणीस पोषक वातावरण नसल्यानं आतापर्यंत निम्म्याच क्षेत्रावरती पेरणी झाली आहे. आतापर्यंत केवळ सात लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे हेक्टरवरती म्हणजे सरासरी क्षेत्राच्या केवळ बावन्न टक्के पेरणी झाली आहे. यंदा तब्बल अठ्ठेचाळीस टक्क्यांनी ज्वारीची लागवड कमी झाल्याची माहिती देखील आता केंद्रीय कृषी मंत्रालयानं दिली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बोंड अळीची दोन टप्प्यामध्ये दहा कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची मदत मिळाली आहे. तिसऱ्या टप्प्याची पाच कोटी बारा लाख रुपये मिळणं बाकी आहेत. ही मदत लवकरात लवकर मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली. गेल्या वर्षी वाशिम जिल्ह्यामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे तेवीस हजार दोनशे सात हेक्टर क्षेत्र जे आहे ते बाधित झालं होतं.